का बनारसी? ए दासे, दासे या.
अरे हवालदार, पळा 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 लवकर.
ए थांब, ए थांब, आम्हाला फळाय का लावतेस?
हा मग अरे फळे की काय होते, जरा फळलं असतं.
ए, ए,
काय रे, सरळ बोलायचं, वाकड्यात बोलायचं नाही.
काय झाले? वाकड्यात नव, तुला महाराजांनी वड्यात बोलवले.
कशाला?
वड्यात
अरे वाड्याचं नाव घे मूर्खा, सरळ बोल.
वड्यात कव ए ए बघ दासे, महाराजांनी लवकरात तुला लवकर दरबारमध्ये बोलवलेलं आहे.
हा बर बर.
जरा दाशी ढिलीच पडली बरं का.
ए कशाला? हा काय रे, कशाला?
ए चल, नाही म्हणायचं नाही आता, नाही म्हणायचं नाही तुला आत्ता सांगतोय मी.
अरे कशाला?
महाराजांनी बोलवलंय.
अरे तू सरळ बोल, तू सरळ बोल. काय
काय
सरळ बोल.
सांग, सांग की काय झालं?
अरे तू
तू हे बघ, माझ्या बिंबीला लागते ह्याच्यावर तू विचार कर.
अरे तुझ्या किडीत ही सारल्यावर कसं होईल?
नको. हो, ऐक माझं, हा?
जाऊ दे दाशी, त्याचं सोड आता,
हे बघ, हे.
काय
हा?
त्याचं बोलणं सोडून दे.
तुझं धरू?
तुला लवकरात लवकर महाराजांनी बोलवले. हा, तू नोकर आम्ही नोकर, बरोबर आहे का नाही?
बर हा
हे बघ, तू आम्हाला पाहिजे, आम्ही तुला पाहिजे.
आता अरे अरे
अरे कामाला म्हणतो, काम धंद्याला.
कामाचं नाव घे.
आयला हिला कसं करू रे जायला.
गपकी गपकी, किती मार खातो बाईच्या हातचा मार खाला. मार खाणं म्हणजे काही निवडून ये नाही रे. चल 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 लवकर.
चल, ये, चल महाराजांनी बोलू.
येऊ होय. अरे काय
दासी तुम्हाला गाव आणली.
काशी दावाय आणल्या महाराजांनी का वाप केली रे? महाराजे दासी
आणि इकडे तुझ्या पाया पडू का? तुझा जीव आहे लसणाच्या कुडीवाने.
बर
तू महाराजापासून एवढं लांब उभं राहायचं.
जरा सुरक्षित अंतर ठेव.
महाराजांच्या भावनेत बदल झालाय. अगं हो की येडे, सांगायचं आहे पण तू काय कर, तिथं जाऊन लांब न बोल.
तुला काहीतरी सांगायचंय, चल लवकर.
हा?
बर बर, लांबनच बोलते. नमस्कार महाराज.
आली बघा आता महाराज आला मस्तीला.
काय झालं?
उद्घाटन.
हा
तुझ्या पाया पडतो, माझ्या आड उभं राहा. जीवावर जर घेतलं तर मला हाक मार, आम्ही आहे इथं. हा?
अरे थटव बाबा थटव.
आता माझ्यावर मी मध्ये पडतो म्हणजे तुझ्या अगोदर माझी दात बसवू दे.
ए तू मध्ये पड, तू मध्ये पड.
काय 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 लोकांचं लेकरू ऐकून पाडाल.
दाशीला घेऊन आलोय.
माझी मिशा उपटतो तुम्ही. दाशी,
बोला महाराज.
माझ्या विश्वासातील माणूस म्हणून तुम्हाला मी बोलवलं.
हा
एक काम करायचं आहे.
सांगा.
आमच्या राणी सरकार गरोदर आहेत, त्यांची सेवा करण्यासाठी तुम्ही तिथं हजर राहायचं.
बर
आणि एक काम, ज्या वेळेस त्या बाळंतीण होतील, प्रस्तुती होईल त्यांची, त्यावेळेस त्यांना मुलगा होतोय की मुलगी होते ही सत्य परिस्थिती माझ्या कानावर घालायची.
बर, ठीक आहे महाराज.
ठीक आहे, या पण
हा
बर का, मुलगा होतोय, मुलगा मुलगी होते का बाळ होतोय बघ.
काय? अरे मुलगा आणि बाळ म्हणजे एकच की.
बरोबर आहे, तुला कळलंय मग, म्हणजे नक्की तुला कळलंय मुलगा का मुलगी आम्हाला सांग.
मग
हा, आणि तुला काय जमत नसलं हे बघ, मुलाचं काय बारकी पुढे असते, पोरगीच काय रान सफाई असते.
हा
यायचा नालायक तुझ्या एवढं तिला फोडून सांगायला लागतंय.
तिच्या डोक्यात आलं नाही तर
नाही नाही डोक्यात आलंय तिच्या, बरोबर तिनं सांगितलेलं बरोबर आहे.
हा
मुलगा किंवा मुलगी जाग्यात फरक असतो या, फक्त तेवढं बघून आम्हाला लगेच येऊन सांग, आम्ही यांच्या कानात घालतो.
बर, कशात काय पोरगा झालं?
मग ग्रेस आणावी लागेल.
नालाय का कानावर घालतो जातो.
ठीक, जाऊ का मग?
हा अरे मग आम्ही बोलवले लगेच यायचं ना.
असं नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका महाराज, आम्हाला तर वाटतंय मुलगाच होणार. हो
मुलगा माझा शिकारीसाठी गेलाय आणि आनंदाची बातमी माझ्या गुरुनी मला सांगितली, परंतु काय होतंय, मला मुलगी होते का मुलगा होतोय, ताबडतोब माझ्या कानावरती घाला.
हो हो, जशी आपली आज्ञा. ते पाहिलंस का जोडीदार, का त्या बुवाने येऊन काही सांगितलं, मुलगी जन्माने येणार आणि त्या मुलीचं तोंड बघितल्यावर महाराज मृत्युमुखी पडणार.
का हे असं होईल का रे?
काय आता आपल्याला.
आल्या का जर असं मुलाचं तोंड बघितल्यावर जर मुलं आई बाप मरत असते तर प्रत्येकाने लगा नसबंदी करून घेतली असती.
हो हो, खरंय खरंय, तुझं मुलं म्हणजे झालीच नसती.
जाऊ दे, काय घेणं, आपण फक्त दिलेल्या भाकरीचं सांगितलेल्या कामाचं जायचं, आपली ड्युटी चालू ठेवायची.
ती दाशी, दाशीला सांगितलंय मुलगा हो मुलगी हो, फक्त आमच्या कानावरती येऊन ही बातमी घालायची.
हा हा बस बरोबर आहे.
चल.
ए हवालदार, अरे पळा पळा पळा, अरे पळा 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 पळा.
इकडे आमचा डोळा चुकून महाराज ताणायला लागल्यात काय?
काय ए, मी काय सांगते ऐका तरी.
काय झालं?
अरे हत्तीवरनं साखर वाटा.
ए साखरून हाती वाट
ए अरे डबर काढा.
जबर आयला
पाहायला काकी उलटल्या वाटते बहुतेक. आहे का
चालू.
तुझ्या आईचा. काय झालं? कशा डबरं काढा?
अरे आई साहेबला मुलगा झाला आहे.
हा मुलगा झाला.
मुलगा झाला.
हा
अरे बजरंगबली की जय.
थांबा थांबा महाराजांना.
लगा पीठ माग्याने सांगितलं पोरगी होत्या म्हणून,
हा आणि त्याला हुडकलं, त्या या झाडाला बांधून त्याच्यावर बैल सोडतो.
मग मला कशाला आणलास?
तुला तुला वळून सोडलाय, तुला गावात वळून सोडलाय का? हे बघ, ही आनंदाची बातमी महाराजांच्या कानावरती घातली पाहिजे.
ए महाराजांना बोलू का?
महाराज
ओ नाराज, अरे नाराज होऊन गेलेलं म्हणलं. उड्या मारा, उड्या हाना तुम्ही,
मग आम्ही सांगत
अरे का,
आवा हाना उडी.
होतो का नाही?
अरे का सांग मला.
पोरगा झाला तुम्हाला.
हा मुलगा झाला.
पोरगा झाला
हो आयता.
हो हो.
आज 10 मारावे, 10चा पालनवाला मरू नये, यासाठी देवानं माझं आयुष्य वाढवलं गेलं.
हो
मग
मला मुलगा झाला.
ते गोसावी सांगते तुम्ही ऐकताय.
हो
मुलगा झाला का नाही?
गुरुरायांचं गुरुजींचं माझ्या वाक्य खोटं ठरलं
मग लबाड एक नंबर लबाड.
<laughs> नाही.
शिर्डी येते काय?
नाही नाही थांब, आता पोरगा झाला म्हणून सांगितलंय. तो पेट नाका सोडून कुठं नेरल्या काशीगाव इथंच कुठं वाचणार आहे.
तेवढ्यातच असणार.
त्याला असा ताणून हाणू यायला तो गावला पाहिजे. आता काय झालं तुम्हाला?
तुमच्यावरती माझा विश्वास नाही.
मग आता काय करूया?
दाशीला ताबडतोब माझ्या समोर उभी करा.
आलं दाशी म्हणजे आमच्या विश्वासच नाही तुमचा म्हणायला. दाशे हे बघ, आम्हाला जे काय सांगितलेस ते महाराजांना सांग.
काय रे? बर सांगते.
हा जा लवकर. महाराज आली बघा,
नमस्कार महाराज.
करा कुठे
हा
बोलाय बोलाय.
होय
अरे सारखं असं का बघते
तिकडे सीझन संपून आता महिना होत आलाय.
म्हणून?
मग असं होतं निशीवर ताव मार कुठं काय कर, पण तू जरा तो टाक.
होय
तुला तसं काय वाटलं की नुसतं हवालदार म्हणून हाक मार, आम्ही बाहेरच आहे, पण सावध असतो बरं का.
बरोबर चाल. हा हा
जीव एवढाच.
दाशी,
बोला महाराज.
दाशी,
हा
मी काय विचारतोय? आमच्या राणी सरकार बाळंत झाल्या,
हो.
काय झालं? मुलगा का मुलगी?
महाराज, आज मी तुमचं अन्न खाती म्हणल्यावर मी तुम्हाला खरंच सांगणार ना?
शाबास शाबास, माझ्या विश्वासातील तुम्ही आहात, मला खरं तेच सांगायचं.
आहे की नाही?
मुलगा झाला सांग बरं का.
हा, मी तुम्हाला महाराज खरंच सांगणार आहे.
बोला.
सांगू का रे?
मुलगा झालाय भीत्यात कशाला सांग.
खरं सांगू?
सांग तर का नाही सांग.
खरंच का? बघ बाबा.
तुला तसं काय करणारच नाही ते, तुला काय सुद्धा वाईट बोलणार नाही ते.
हा
पण आम्हाला सांगितलं तीच सांग. सांग.
महाराज, तुम्हाला का नाही, तुम्हाला
हा हा हा
मुलगी झाली आहे.
काय
लका दाशी उलाटली. आपल्याला एक सांगते, महाराजांना एक असू द्या महाराज. कुत्रही वळल्यावर उळायला लागले. हा महाराज असं दुःख करत बसून राहू दे की,
आईचा नालायक त्यांचा चेहरा तर बघल्या का?
दुःख झाले.
अरे अरे एवढा धीर सोडू नका. हात भटी तर मिळतं का बघ. एखादी गार गार तर पोटात काय तर भरलं.
थंड थंडगार मन काय ते. होय,
माझा पियत आहे काय?
माझा काय मूत मूत पाजतो.
गार थंडी पेय असून डोकं शांत होत.
असू द्या महाराज, दुःख करू नका.
अरे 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 अरे,
कसं आहे,
बघा धीर सोडू नका.
मुलगा जन्माला येणं मुलगी येणं हे काय देवाच्या हातात आहे. तर मुलगी जन्माला आली,
मुलगी जन्माला आली,
आता काय करायचं? मग तिला बघ घेऊन येतो मी.
कशाला घेऊन येतो? कशाला घेऊन येतो? तिचं तोंड पाहिलं म्हणून मी मरणार आहे.
ती मरणार आहेत का?
आणि घेऊन येतोस का?
हिच्या बाण मरतोय मी. बुवाच काय काय लागलाय तुम्ही?
नको, आणि नको.
नको.
एक काम करा,
हो हो,
ज्या माणसाला झाड लावलं त्या माणसाला ते झाड तोडण्याचा अधिकार असतो.
होय होय होय,
त्या मुलीला मी जन्म दिलाय, मग तिला जिवंत ठेवायची की खलास करायची?
खरंय खरंय. हा
तुमच्या हातात राहिले.
काय आता तुम्ही काढल्या, तुमचं तुम्ही बघायचं.
होय, त्याला काय असतंय तेव्हा?
जन्माला आले आता काय करायचं?
एक काम करा,
हा
काय करू?
तुम्ही दोघांनी ती मुलगी जंगलात घेऊन जायचं
हा हा,
बर,
आणि जिवंतपणे कोंबड पुरल्यासारखं तिला दफन करून टाकायची.
खड्डा काढून पुरून टाकायची.
उद्याचा उगवता सूर्य तिच्या नशिबात नसला पाहिजे.
अरे बापरे.
ही आमच्या जमणार नाही का तुम्हाला सांगतो.
हो,
आता ही तुमचं दुसऱ्यांदा पाप दडवायची वेळ आली आम्हाला.
पहिलं पाप माझं कंच दळील असतो, कंच पाप दळील किती 100 पोरं पाडली का?
अरे अरे असू दे जोडीदार, आईचा नाराय. महाराज संकटात आहेत, ह्या संकटावर आता मात केली पाहिजे.
हा
म्हणजे मुलीला न्यायचं जंगलात आणि तिला दफनविधी म्हणजे पुरून टाकायची
शाबास. हा, पुरून टाकायचे.
अहो पण हे बघा,
या कामगिरीसाठी वाटेल तो पैसा मोजाय मी तयार आहे.
असे ना.
दोघांचं कुटुंब चालावा असा पैसा द्या
शाबास.
बर, हे चल त्या मुलीला घे आणि आपलं जंगलात जाऊन पुरून टाकूया.
बस.
बरं, जाता जाता शेवटचं तोंड बघा की.
तुम्ही नका काळजी करू.
आणि काम झाल्या झाल्या माघारी या.
बर, शेवटचं तोंड बघा की.
शेवट आता ती पुराई न्यायची म्हणजे शेवट.
हाण त्याला हाण. शेवटचं तोंड बघू दे म्हणजे मी मरून.
त्यांचा जीव जाणार आहे. शेवटचं तोंड दावायचं असला तर महाराज तुमच्या पाया पडतो, आमचा 2 महिन्यात थटलेला पगार अगोदर द्या.
पहिलं तुम्हाला पगाराचं पडलं गाढवानो.
यायला चाललंय काही इथं. ठीक आहे.
ताबडतोब कामाला लागा.
ए जोडीदार, महाराजांनी काय सांगितले?
आता ती पोरगी मागून घ्यायची कशी?
त्या दाशीला बोलू, दाशी करवी तिला मागून घेऊया.
बर बर.
हा, तिचा सत्कार आहे म्हणा, मुलीचा सत्कार आहे.
ए दासे, ए दासे, ए त्या बाळाला घेऊन ये ग.
बाळाला घेऊन ये द्या.
अगं आलीस का?